धुळे जिल्ह्यातील विकास कामांची पाहणी करण्यासाठी आमदारांचं शिष्टमंडळ काल धुळ्यामध्ये दाखल झालं होतं. या ठिकाणी धुळे शहरात असलेल्या गुलमोहर रेस्ट हाऊस या ठिकाणी गेल्या 4 ते 5 दिवसांपासून आमदार अर्जुन खोतकर यांचे स्वीय सहाय्यक यांनी रूम बुक केलेली होती. या रूममध्ये शासकीय कार्यालयांमधून कोट्यवधी रुपये येत असल्याची माहिती माजी आमदार anil gote यांना मिळाली. सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास माहिती मिळाल्यानंतर anil gote यांनी या ठिकाणी 102 या रूम नंबर बाहेर ठिय्या मांडला. अनेक कॉल्स त्यांनी जिल्हाधिकारी असतील किंवा पोलीस प्रशासन असतील यांना केले होते, मात्र या ठिकाणी कोणी अधिकारी दाखल झाले नाही आणि रात्री उशिरा 11-12 वाजेच्या सुमारास या ठिकाणी पोलीस दाखल झाल्यानंतर ही रूम उघडण्यात आली आणि या ठिकाणी तब्बल 1,84,84,200 रुपये मिळून आले. 5 ते 6 मशीनच्या सहाय्यानं पहाटेपर्यंत या रूमची पाहणी सुरू होती. पोलिसांकडून पंचनामा करण्यात आला असून या ठिकाणी ही रूम आता सध्या सील करण्यात आलेली आहे. एकीकडे अनिल गोटेंनी आमदार अर्जुन खोतकर यांच्या स्वीय सहाय्यकाची ही रूम असल्याचा दावा केलाय, मात्र दुसरीकडे आमदार अर्जुन खोतकर यांनी आपला स्वीय सहाय्यक या ठिकाणी राहण्यासाठी आलाच नाही असा दावा केलाय. तर दुसरीकडे पोलिसांकडून सध्या या प्रकरणी पंचनामा सुरू आहे, पुढील कारवाई सुरू आहे. नेमकं यामध्ये आता काय सत्य समोर येणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. धनश्री कलाल, Mumbai Tak.